जय श्री राधे कृष्णा. प्रिय मित्रांनो, हे दिव्य उपदेश सुरू करण्यापूर्वी आपण सर्वजण भगवान श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊया. हे नंदलाल, आज हा संदेश ऐकणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या आयुष्यात तुमचे आशीर्वाद नेहमीच राहोत. त्यांचा विलंब न करता या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा जेव्हा जीवनाचा मार्ग कठीण वाटतो, जेव्हा तुमचे मन अस्वस्थ असते आणि परिस्थिती तुमची परीक्षा घेऊ लागते, तेव्हा विश्वास ठेवा की जे काही घडते ते तुमच्या फायद्यासाठी आहे. तुम्हाला असे वाटेल की जगाने तुमच्यावर अन्याय केला आहे, त्या नशिबाने तुम्हाला दुखावले आहे, परंतु हा फक्त तुमचा भ्रम आहे. सत्य हे आहे की आयुष्य कधीही तुमच्या विरोधात नसते. ते तुम्हाला फक्त त्या मार्गावर घेऊन जाते जिथे तुमच्यासाठी काहीतरी मोठे राखून ठेवले आहे. तुम्ही विचारता की दुःख का? मी म्हणतो, हे दुःख तुम्हाला आतून बळकट करण्यासाठी आले आहे. आनंद फक्त पृष्ठभागावर स्पर्श करतो, परंतु दुःख तुमच्या आत्म्याच्या खोलवर प्रवेश करते आणि तिथून तुम्हाला नवीन शक्ती देते. तुम्ही ज्या परिस्थितीतून जात आहात ते तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी तयार करत आहेत. जेव्हा लोक तुम्हाला सोडून जातात तेव्हा निराश होऊ नका. ते त्यांचे जाणे नाही, तर तुम्ही स्वतःच्या जवळ येत आहात. मीच त्यांना तुमच्या आयुष्यातून काढून टाकतो, कारण तुम्हाला अजून पुढे जायचे आहे. ज्यांच्या जाण्याने तुम्हाला त्रास होतो त्यांचे जाणे देखील तुमच्या प्रवासाचा एक आवश्यक भाग होता. कधी कधी तुम्हाला वाटते की तुमच्या प्रार्थना ऐकल्या गेल्या नाहीत, पण लक्षात ठेवा, तुमचा प्रत्येक आवाज माझ्या हृदयापर्यंत पोहोचला. तुम्ही जे मागितले ते तुम्हाला मिळाले नाही, कारण मी तुम्हाला खूप चांगले काहीतरी देण्याची योजना आखत आहे. तुमचे अश्रू व्यर्थ नाहीत. तुमचे प्रत्येक हास्य मौल्यवान आहे आणि तुमचा प्रत्येक संघर्ष निश्चितच फळ देईल. फक्त धीर धरा. कालांतराने तुम्हाला समजेल की जे काही घडले ते प्रत्यक्षात तुमच्या स्वतःच्या भल्यासाठी होते. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा तुम्ही लोकांना त्यांच्याच भाषेत प्रतिसाद द्यायला शिकाल तेव्हाच तुमचे मूल्य होईल. पण लक्षात ठेवा, हा प्रतिसाद सूड म्हणून नसून तुमचा स्वाभिमान जपण्यासाठी असावा. बरेच लोक तुमच्याशी तर्क करण्यासाठी आणि तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील, पण सर्व काही स्वीकारणे शहाणपणाचे नाही. तुमचा संकल्प मजबूत करा आणि प्रत्येक आव्हानाला धैर्याने तोंड द्या. काही वेदना अशा असतात की त्या तुम्हाला जगू देत नाहीत आणि काही कर्तव्य अशी असतात की ती तुम्हाला मरू देत नाही. जीवनाचा खरा धर्म म्हणजे या दोघांमधील संतुलन. जर तुम्हाला वाटत असेल की लोक विनाकारण तुमचा आदर करतील, तर तुम्ही भ्रमात आहात. या जगात आदर फक्त त्यांनाच मिळतो जे स्वतःला पात्र बनवतात. म्हणून इतके यशस्वी होण्याचा प्रयत्न करा की लोक तुमच्या क्षमतेचा आदर करतील, फक्त तुमच्या अनुपस्थितीचा नाही.
असे समजू नका की तुमच्याशिवाय जग थांबेल. काही लोक तुमची काही दिवस आठवण काढतील, रडतील, पण नंतर प्रत्येकजण त्यांच्या दैनंदिन दिनचर्येत परत येतील. हा या जगाचा नियम आहे. यामुळे दुःखी होऊ नका. जर कोणी तुमच्या शब्दांची किंमत करत नसेल तर तुम्हाला खऱ्याच अर्थाने समजणारा असा कोणीतरी शोधा. ती व्यक्ती तुमच्या आनंद आणि शांतीचा स्रोत असेल. कधी कधी एखाद्याला विसरून झोपी जाणे सोपे नसते, पण जेव्हा स्वाभिमान जागृत होतो तेव्हा मनाला शांती मिळू लागते. कधी कधी शांतता हे एक शक्तिशाली उत्तर असते. मी शांत राहतो जेणेकरून माझी शांतता तमाशा बनू नये. तुम्हाला वाटते की मी तक्रार करत नाही, पण सत्य हे आहे की अपेक्षा जिथे असतात तिथे तक्रारी उद्भवतात. मी तुम्हाला समजून घेतले आहे आणि आता कोणतीही तक्रार उरलेली नाही. फक्त लक्षात ठेवा, जे काही घडते ते चांगल्यासाठीच होते. श्रीकृष्ण म्हणतात, जो सतत तक्रारींनी वेढलेला असतो त्याला कधीही शांती मिळू शकत नाही, परंतु ज्याच्या मनात कृतज्ञतेची भावना असते त्याला त्याच्या आयुष्यात आनंद मिळतो. जेव्हा तुम्ही लहान असो वा मोठे, प्रत्येक दयाळूपणाबद्दल आभार मानायला शिकता तेव्हा तुम्हाला कळेल की जीवनात आनंदी राहण्यासाठी किती संधी आहेत. तुम्ही काहीही केले तरी लोक तुमचा प्रत्येक परिस्थितीत न्याय करतील. मग तुम्ही खरे कोण आहात ते का होऊ नये? तुमच्या हृदयाचा मार्ग निवडा आणि पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. मी पाहिले आहे की लोक सत्य आणि प्रामाणिकपणाला कमी महत्त्व देतात, परंतु जे लोक फसवणूक आणि फसवणुकीचा अवलंब करतात त्यांची प्रशंसा केली जाते. पण लक्षात ठेवा, खरा विजय बाहेरच्या स्तुतीमध्ये नाही तर आंतरिक शांतीत असतो. जेव्हा तुम्ही रात्री शांतपणे झोपू शकता तेव्हाच तुमचा खरा विजय असतो. जे तुम्हाला रडवतात ते बहुतेकदा म्हणतात की तुम्ही हसल्यावर चांगले दिसता, पण जेव्हा तुम्ही वेदना आणि कठोर शब्द सहन करायला शिकता तेव्हा समजून घ्या की तुम्ही जगायला शिकला आहात. तुमची खरी शक्ती तेव्हा प्रकट होते जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता. आत्मविश्वास तोपर्यंत येत नाही जोपर्यंत तुम्ही तुमचे अस्तित्व स्वीकारत नाही. आणि जेव्हा आत्मविश्वास जागृत होतो तेव्हा स्वप्न सत्यात उतरायला लागतात. स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर प्रेम तुम्हाला अशी स्थिरता देते जी कोणतेही बाह्य संबंध देऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही स्वतःशी खरे बनता तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने इतरांवर प्रेम करू शकता. स्वतःवर प्रेम हा जीवनात संतुलन आणि आनंदाचा आधार आहे. लक्षात ठेवा, औषधे किंमत देऊन खरेदी केली जातात, पण आशीर्वाद मनापासून मिळतात. आणि खरे आशीर्वाद तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा प्रेम आणि आशीर्वादाची भावना असते. जर तुम्हाला अशा वयात ज्ञान प्राप्त झाले जेव्हा लोक त्यांच्या छंदामध्ये व्यस्त असतात, तर ते देवाचे आशीर्वाद समजा. या ढोंगी जगात सत्याने जगणे हे सर्वात मोठे धैर्य आहे. लोक बाहेरून दिसत असलेले नसतात, म्हणून तुम्ही जीवनात काही शिकलात व नाही शिकलात तरी तुम्ही लोकांना ओळखायला शिकले पाहिजे. जर आज तुम्हाला अडचणी येत असतील तर विश्वास ठेवा की या अडचणी तुम्हाला अधिक मजबूत बनवत आहेत.
एके दिवशी जेव्हा तुम्ही मागे पाहून पाहाल, तेव्हा तुम्हाला जाणवेल की प्रत्येक अश्रू, प्रत्येक अपयश तुम्हाला चांगले बनवत आहे. श्रीकृष्ण म्हणतात, राग आणि अश्रू या दोन भावना माणसाला सत्याशी जोडतात. जेव्हा हृदय ओझड असते, तेव्हा मनाच्या आत खोलवर लपलेले सत्य बाहेर येते. म्हणून जेव्हा कोणी रडताना वा रागावताना बोलतो, तेव्हा ते हलके घेऊ नका. त्यांच्या शब्दांमध्ये लपलेले सत्य तुम्हाला जीवनाचे सखोल ज्ञान देऊ शकते. आजचा सत्य हे आहे की जर तुम्ही तुमचे कार्य उदात्त केले, तर लोक आपोआप तुमच्याकडे आकर्षित होतील. आदर आणि प्रेम मागून नाही तर देऊन मिळवता येते. जसे की एक झाड सर्वांना फळांनी आणि सावलीने समाधान करते, तसेच तुमचे चांगले कर्म तुम्हाला मोठ्या उंचीवर घेऊन जातील. पण जेव्हा तुम्ही या उंचीवर पोहोचता, तेव्हा अहंकारी होऊ नका. अभिमानाच्या उंचीवरून पडण्यास वेळ लागत नाही. जमिनीवर पोहोचण्यासाठी फक्त एक क्षण लागतो. म्हणून नम्र राहा, कारण फक्त एक नम्र व्यक्तीच खरा आनंद अनुभवू शकते. तुम्ही फक्त तिथेच अधिकार गाजवा जिथे तुम्ही खरोखर पात्र आहात. सर्व ठिकाणी तुमची उपस्थिती जाणविणे आणि अपेक्षा ठेवणे तुमच्या मनाला भार ठरेल. पण जिथे तुम्हाला खरे प्रेम आणि आदर मिळेल, तिथे मनापासून जोडले राहा. जीवनातील सर्वात मोठा गुण म्हणजे तुमच्या चुका मान्य करणे आणि सुधारण्याचा प्रयत्न करणे. प्रत्येक जण चुका करतो, पण त्यांच्याकडून शिकणे तीच व्यक्तीला महान बनवते. तुमच्या सोबत राहिलेले लोक तुम्हाला सुधारू शकले नाही, तेव्हा दुःखी होऊ नका. ज्यांच्याकडे तुम्हाला सुधारण्याची शक्ती नव्हती, जवळ असो वा दूर, ते तुमच्या मार्गात अडथळे बनले. कधी कधी ती त्यांची चूक नसते, ती तुमची असते. तुम्ही त्याचे परिणाम जाणून असतानाही तुम्ही जाणून बुजून प्रेमात पडलात. पण तुम्ही कमकुवत आहात असे मानू नका. खरा प्रेमी कधीच हरत नाही, कारण तो प्रत्येक अनुभवातून काहीतरी नवीन शिकतो. प्रत्येक अश्रू धरून ठेवू नका, ते वाहू द्या. तुमच्या हृदयातील वेदना धरून ठेवू नका, ते माफ करा. क्षमा ही केवळ दुसऱ्या व्यक्तीसाठीच नाही, तर स्वतःसाठीही सर्वात मोठी देणगी आहे. जेव्हा तुम्ही क्षमा करता, तेव्हा तुम्ही तुमचे मन मोकळे करता. पण वाईट अनुभव अनेकदा आपल्याला चांगल्या लोकांवरही शंका घेण्यास शिकवतात. आपण विसरतो की सगळेच सारखे नसतात. खरे मित्र ताऱ्यांसारखे असतात. ते दिवसा उजेडात दिसू शकत नाहीत, पण ते अंधारात तुमच्या पाठीशी नेहमीच उभे राहतील. चांगल्या मनाचे लोक अनेकदा हुशार आणि धूर्त लोकांचे सोपे शिकार बनतात. पण लक्षात ठेवा, प्रामाणिकपणा आणि हृदयाची सादगी ही कमकुवतता नाही. हे गुण तुम्हाला खरे संबंध आणि खरा आनंद देतील. जर कोणी तुम्हाला वेळ देणे आवश्यक मानत नसेल, तर असे गृहीत धरू नका की ते आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील.
वेळ आणि आदर फक्त त्यांनाच दिला जातो ज्यांना त्याचे महत्त्व समजते. दुःख सहन करून एखादी व्यक्ती अशा टप्प्यावर पोहोचते की नवीन दुःख ही सुद्धा लहान वाटते. ही त्यांची खरी ताकद आहे. जेव्हा तुम्ही दुःख सहन केले आहे तेव्हा तुम्ही कोणत्याही अडचणीचा सामना करू शकता. आणि लक्षात ठेवा, जेव्हा वेळ बदलते तेव्हा फक्त परिस्थितीच बदलत नाही, तर तुमचे पूर्ण जीवन बदलते. म्हणून धीर धरा, प्रत्येक अंधारानंतर नक्कीच प्रकाश आहे. श्रीकृष्ण म्हणतात, चांगले बनण्याचा प्रयत्न करा, पण या जगाच्या स्तुतीसाठी नाही. तुमच्या पालकांच्या आणि देवाच्या नजरेत चांगले असणे हा खरा सद्गुण आहे. जग तुमच्या प्रगतीचा हेवा करेल आणि तुमच्या अपयशाची थट्टा करेल, हे जगाचे स्वरूप आहे. पण डगमगू नका. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणे आवश्यक नाही. कधी कधी शांतता आणि अंतर हे सर्वोत्तम उत्तर असते. जेव्हा तुम्ही शांत राहायला आणि स्वतःला वेगळे करायला शिकता तेव्हा कोण तुमच्याकडे परत येते ते पहा. ती व्यक्ती तुमची स्वतःची आहे. एखाद्याचा हसरा चेहरा सूर्यप्रकाशापेक्षा उजळ असतो. आनंद नेहमीच बाह्य घटकांमधून येत नाही, तर तो तुमच्या विचारांमधून आणि दृष्टिकोनातून जन्माला येतो. ज्या दिवशी तुम्ही तुमचे विचार सकारात्मक बनवाल त्या दिवशी तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत आनंद मिळेल. इतिहास तुम्हाला शिकवेल, परंतु स्वप्ने तुम्हाला जगायला शिकवतील. म्हणून भूतकाळातून शिका, परंतु तुमच्या भविष्यातील स्वप्नांना सोडू नका. त्यांचा पाठलाग करा आणि त्यांना वास्तवात रूपांतरित करा. उदरनिर्वाह करणे महत्वाचे आहे, पण तुमचा स्वाभिमान गहाण ठेवून नाही. तुमचं डोकं उंच ठेवा आणि कोणासमोर झुकू नका. लक्षात ठेवा, स्वाभिमानाने मिळवलेला भाकरीचा तुकडा देखील इतरांच्या दयाळूपणाने मिळवलेल्या सर्व स्वादिष्ट पदार्थांपेक्षा चांगला आहे. एकटे राहणे माणसाला शिकवते की या जगातील सर्वात मोठा साथीदार स्वतः आहे. लोक तुम्हाला सोडून गेले तरीही तुम्ही स्वतः सोबत असता आणि हा आत्मविश्वास तुम्हाला प्रत्येक अडचणीतून बाहेर काढेल. आयुष्यात बऱ्याच वेळा लोक तुमच्या साधेपणाची थट्टा करतात. त्यांना वाटते की एक साधा माणूस कमकुवत असतो, पण सत्य हे आहे की सरळ आणि प्रामाणिक माणूस सर्वात धाडसी असतो, कारण ते कोणत्याही मुखवट्याच्या मागे लपत नाहीत. त्यांचे विचार आणि शब्द सुसंगत असतात आणि हे गुण त्यांना आतून अजिंक्य बनवतात. जेव्हा तुम्हाला असे वाटते की परिस्थिती तुमच्या विरुद्ध आहे, तेव्हा हे विसरू नका की त्या अडचणी तुम्हाला नवीन संधींकडे घेऊन जात आहेत. तुम्हाला कमकुवत वाटणाऱ्या अडचणीस तुम्हाला स्वतःला उंचवण्यासाठी आवश्यक आहेत. प्रत्येक पराभव तुम्हाला एका नवीन अनुभवाची देणगी देतो आणि जेव्हा तुम्ही या अनुभवांमधून शिकता तेव्हा तुम्ही नेहमीपेक्षा अधिक बलवान बनता. श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्या दुःखाला त्यांचा शत्रू मानते तेव्हा त्यांचा संघर्ष लांब आणि कठीण होतो. पण जर त्याच व्यक्तीला हे समजले की दुःख हा एक शिक्षक आहे, तर ते दुःख त्यांना एक नवीन दिशा देते. जी काही संकट तुम्ही जात आहात ते तुम्हाला खाली आणण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला उंचावण्यासाठी आहेत. प्रत्येक दुःख तुम्हाला आतून बलकट करण्यासाठी आहे. म्हणूनच तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अध्यायात एक धडा आहे.
जेव्हा लोक तुमच्या प्रयत्नांना कमी लेखतात किंवा तुमच्या कठोर परिश्रमांकडे दुर्लक्ष करतात, तेव्हा दुःखी होऊ नका. हे जग असेच आहे. लोक तुम्ही किती प्रयत्न केले हे लवकर विसरते. लोक फक्त परिणाम पाहतात, पण देव तुमच्या प्रत्येक प्रयत्नांची गणना करतो. तुमच्या कठोर परिश्रमाचा प्रत्येक क्षण भविष्यातील यशाचे बीज पेरतो. फक्त धीर धरा आणि तुमच्या कृतींमध्ये टिकून राहा. कधी कधी तुमचे स्वतःचे लोक देखील तुम्हाला समजून घेण्यास नकार देतात. ते तुमच्या भावनांना नाकारतात. पण हे देखील तुमच्या मार्गाचा एक भाग आहे. लक्षात ठेवा, जे तुम्हाला समजून घेण्यात अयशस्वी झाले ते तुमच्या जीवनाच्या प्रवासासाठी आवश्यक नव्हते. फक्त देवाने जोडलेले लोकच तुमच्यासोबत राहतील. आयुष्यात असा एक वेळ येतो जेव्हा सर्व काही तुटून पडते. असे वाटते की करण्यासारखे काही उरलेले नाही. पण सत्य हे आहे की हा तो मोमेंट आहे जेव्हा एक नवीन सुरुवात जन्माला येते. अंधारानंतरच सूर्योदय होतो. म्हणून जेव्हा सर्व काही तुटत असल्याचे दिसते, तेव्हा समजून घ्या की एक नवीन पहाट तुमच्या दाराशी आहे. श्रीकृष्ण म्हणतात, स्वतःची तुलना इतरांशी करू नये. जेव्हा तुम्ही तुमचे जीवन इतरांशी मोजायला लागता, तेव्हा तुम्ही तुमचा आनंद गमावता. प्रत्येक व्यक्तीचा मार्ग वेगळा असतो, प्रत्येक आत्म्याचा उद्देश वेगळा असतो. तुम्ही जे असायला हवे ते तुम्ही आहात. म्हणून तुमच्या गतीने जा, तुमच्या स्वतःच्या मार्गावर चालत जा. तुमचा वेळ तुमच्यासाठी जे योग्य आहे ते आणेल. तुमच्या प्रार्थना व्यर्थ गेल्या असे कधीही समजू नका. मी तुमचे प्रत्येक शब्द ऐकले आहेत, पण तुम्हाला तुमच्यासाठी जे चांगले आहे ते मिळेल. तुम्ही जे हट्टीपणे इच्छिता ते नाही. कधी कधी लोक छोट्या छोट्या गोष्टींसाठी रडतात, तर देवाने त्यांच्यासाठी खूप मोठ्या गोष्टी राखून ठेवल्या आहेत. म्हणून धीर धरा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. कधी कधी नाती तुटतात आणि आपल्याला वाटते की आपण आता अपूर्ण आहोत. पण सत्य हे आहे की तुटणे आवश्यक आहे. तुमच्या वाढीला अडथळा आणणारे बंध तोडले पाहिजेत. जसे की जुनी पाने झाडावरून पडतात जेणेकरून नवीन वाढू शकतील, तसे जीवनात काही लोक तुम्हाला सोडून जातात जेणेकरून नवीन तुमच्या आयुष्यात येऊ शकतील. आयुष्यातील काही नाती फक्त थोड्या काळासाठी असतात. ती आपल्याला गहन धडे देतात. आपण त्यांना चिकटून राहू नये. खरे नाते ते असते जे अडचणी आणि साधेपणा दोन्हीमध्ये तुमच्या पाठीशी उभे राहते. भगवान कृष्ण म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती आपला अहंकार सोडून देते तेव्हाच त्याला शांती मिळते. अहंकार ही मनुष्य आणि देव यांच्यामध्ये उभी असलेली भिंत आहे. जोपर्यंत तुम्ही मीला धरून राहता तोपर्यंत तुम्ही आपण अनुभवू शकत नाही आणि जोपर्यंत तुम्ही आपण बनत नाही तोपर्यंत तुम्ही जीवनाचा खरा आनंद अनुभवू शकत नाही. लोक काय म्हणतात त्यामुळे दुखावणं थांबवा. हे जग असेच आहे. लोक काही झाले तरी तुमचा न्याय करतील. तुम्ही चांगले केले तर ते मत्सर करतील आणि अपयशी ठरलात तर त्यांची थट्टा करतील. म्हणून त्यांची काळजी करू नका. जे सत्य आहे त्याला चिकटून राहा. सत्य कधीच हरत नाही. कधी कधी तुम्हाला असे वाटेल की सर्व काही तुमच्या विरुद्ध आहे, पण विश्वास ठेवा, त्या परिस्थिती तुम्हाला मोठ्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी असतात. जसे की सोने अग्नीत परीक्षा घेऊन शुद्ध केले जाते, तसेच माणूस कष्ट सहन करून महान बनतो. दुःख तुम्हाला असे व्यक्तिमत्व देईल जे तुम्हाला भविष्यात चमकवेल.
खरी ताकद दुसऱ्याला पराभूत करण्यात नाही, खरी ताकद स्वतःवर विजय मिळवण्यात आहे. खरा विजय तुमच्यातील भीती, आळस, क्रोध आणि लोभावर विजय मिळवण्यात आहे. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःवर नियंत्रण ठेवते मनाने, तो कोणतीही परिस्थिती बदलू शकतो. श्रीकृष्ण म्हणतात, क्षमा करणे हा सर्वात मोठा गुण आहे. जो तुम्हाला दुखवतो त्याला क्षमा करा. क्षमा करणे त्याच्यासाठी आवश्यक नाही, तर स्वतःसाठी आहे. जेव्हा तुम्ही क्षमा करता तेव्हा तुम्ही तुमचे हृदय ओझ्यांपासून मुक्त करता. क्षमा तुमच्या आत शांती आणते. कधीही असे समजू नका की ज्याने तुम्हाला सोडले तो तुमचे सर्वस्व होते. मी तुमचा खरा आधार आहे. सर्वजण तुम्हाला सोडून गेले तरीही मी तुमच्यासोबत राहीन. तुमचा विश्वास तुम्हाला माझ्या जवळ आणेल. आयुष्यभर कंप्लेंट करणाऱ्या व्यक्तीला कधीही आशीर्वाद दिसत नाहीत, परंतु प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करणाऱ्या व्यक्तीला त्याचे लाईफ आशीर्वादाने भरलेले आढळते. कृतज्ञता ही प्रत्येक दार उघडणारी किल्ली आहे. भगवान कृष्ण म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला हे समजते की प्रत्येक पाऊल केवळ त्याच्यासाठीच नाही तर त्याच्या सभोवतालच्या लोकांसाठी देखील महत्वाचे आहे, तेव्हाच त्याचे जीवन सफल होते. तुमची कृती केवळ तुमच्यासाठीच नाही तर समाजासाठी आणि भावी पिढ्यांसाठी देखील एक उदाहरण ठेवते. म्हणून तुम्ही जे उचलता त्या प्रत्येक पावलात विचारपूर्वक वागा. तुम्ही कधीही असे विचार करू नये की तुम्ही एकटे आहात. जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या एकटेपणाची भीती बाळगणे थांबवते तेव्हाच त्याला खरी शक्ती अनुभवता येते. एकटेपणा म्हणजे शून्यता नाही, तर स्वतःला भेटण्याची संधी आहे. हा तो मोमेंट आहे जेव्हा एखादी व्यक्ती आतील आवाज ऐकू शकते आणि माझ्याशी संवाद करू शकते. प्रत्येक दिवस गिफ्ट समजा. प्रत्येक सकाळी जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा समजा की तुम्हाला पुन्हा जीवन जगण्याची संधी मिळाली आहे. तुमच्याकडे असलेला दिवस हा तुमचा खरा खजाना आहे. म्हणून प्रत्येक क्षण अर्थपूर्ण बनवा. भूतकाळातील चुकांवर लक्ष केंद्रित करून किंवा भविष्याची चिंता करून आजचा दिवस वाया घालवू नका. जीवनात खरी समृद्धी संपत्तीने नाही तर मनाच्या शांतीने येते. म्हणजे तुमच्याकडे किती आहे हे महत्वाचे नाही, तर तुमच्याकडे जे आहे त्यात तुम्ही किती समाधानी आहात हे महत्वाचे आहे. समाधान हा खरा आनंद देणारा रत्न आहे. श्रीकृष्ण म्हणतात, जर तुम्ही इतरांसाठी दिवा लावला तर त्याचा प्रकाश तुमचे जीवनही उजळवेल. सेवा आणि दया हे असे मार्ग आहेत जे माणसाला देवाकडे घेऊन जातात. जे फक्त स्वतःसाठी जगतात ते लहान राहतात, परंतु जे इतरांसाठी जगतात ते महानता प्राप्त करतात. जेव्हा तुम्ही एखाद्याला मदत करता तेव्हा असे समजू नका की तुम्ही त्यांच्यावर उपकार करत आहात. सत्य हे आहे की ते तुम्हाला पुण्य कमवण्याची संधी देत आहेत. सेवा करणे हाच सर्वात मोठा धर्म आहे. कधीही असे समजू नका की जग तुमच्या विरोधात आहे. जग तेच आहे जे तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून पाहता. जर तुमची दृष्टी नकारात्मक असेल तर सर्वत्र अंधार दिसेल, परंतु जर तुमची दृष्टी सकारात्मक असेल तर अंधारातही प्रकाश दिसेल. तुमचे मन तुमचे जग आहे.
राग ही आग आहे जी तुम्हाला प्रथम जाळते. म्हणून राग सोडून द्या आणि संयम स्वीकारा. धीर धरणारा माणूस कधीही हरत नाही. कितीही कठीण काळ आला तरी धीर धरणारा नेहमीच विजयी होतो. श्रीकृष्ण म्हणतात, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. भीती ही तुमच्या कल्पनेची केवळ एक कल्पना आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर नियंत्रण ठेवता तेव्हा भीती आपोआप नाहीशी होते. धैर्य म्हणजे जेव्हा तुम्ही अडचणी असूनही पुढे जाता. प्रेम हा प्रत्येक नात्याचा पाया आहे. प्रेमाशिवाय कोणतेही नातं टिकू शकत नाही. प्रेम ही अशी शक्ती आहे जी तुटलेल्या गोष्टींना दुरुस्त करते, अंधारातही प्रकाश प्रज्वलित करते. प्रेम ही अशी ऊर्जा आहे जी संपूर्ण विश्वाला टिकवून ठेवते. म्हणून प्रेमाला तुमच्या हृदयात स्थान द्या. तुमच्या जीवनाचा सर्वात मोठा उद्देश देवाशी जोडणे हा असावा. बाकी सर्व काही तात्पुरतं आहे. संपत्ती, प्रसिद्धी, पद, सन्मान सर्व काही काळानुसार बदलेल. फक्त आत्मा आणि परमात्मा यांच्यातील संबंध शाश्वत आहे. म्हणून तुमचे जीवन त्या संबंधाकडे वळवा. जेव्हा तुम्ही माझी आठवण करता तेव्हा मी नेहमीच तुमच्या सोबत असतो. मी दूर नाही, पण तुमच्या हृदयात राहतो. तुम्ही जितके जास्त मला हाक माराल तितकेच मी तुमच्या आयुष्यात प्रकट होईल. जर तुम्हाला आयुष्यात कधी हरवलेले वाटले तर थांबा आणि माझ्या नावाचा तुमच्या मनात उल्लेख करा. मी तुम्हाला योग्य दिशा दाखवीन. तुमचा विश्वास तुम्हाला माझ्याकडे घेऊन जातो. प्रिय भक्तांनो, जीवनाचा प्रत्येक क्षण एक नवीन संधी आहे. तुम्ही कुठेही असा, तुम्ही काहीही असो, फक्त हे विसरू नका की मी नेहमीच तुमच्या सोबत आहे. जर जगाने तुम्हाला नकारले, परिस्थिती तुमच्या विरुद्ध झाली, तुमचे स्वतःचे लोकही तुम्हाला सोडून गेले, तरी मी अजूनही तुमच्या सोबत आहे. तुमची सर्वात मोठी ताकद तुमच्या विश्वास आहे. जोपर्यंत तुम्ही विश्वास ठेवता तोपर्यंत कोणतीही परिस्थिती तुम्हाला पराभूत करू शकत नाही. तुमच्या जीवनाचे प्रत्येक पाऊल, प्रत्येक संघर्ष, प्रत्येक आनंद आणि प्रत्येक अश्रू सर्व काही माझ्या मार्गदर्शनाखाली आहे. म्हणून निर्भयपणे पुढे जा. तुमची कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडा. प्रेम आणि करुणा तुमच्या जीवनाचा पाया बनवा. जे गेले ते सोडून द्या. येणाऱ्या गोष्टीची काळजी करू नका. फक्त वर्तमानात जगा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. लक्षात ठेवा, जे माझे आहे ते तुमच्यापासून कधीही हिरावून घेतलं जाऊ शकत नाही आणि जे तुमचे नाही ते तुमच्यासोबत राहू शकत नाही, तुम्ही कितीही इच्छा केली तरी. शेवटी तुमच्यासाठी हा माझा आशीर्वाद आहे. तुमचे जीवन शांतीने भरलेले राहो. तुमचा मार्ग प्रकाशाने उजळलेला राहो. तुमचे हृदय प्रेमाने भरलेले राहो आणि माझी कृपा तुमच्या प्रत्येक पावलासोबत असो. मित्रांनो, मला.